ह्याचसाठी केला होता का अट्टहास त्यांनी?
तर मी जस्ट बघितलाय पुन्हा शिवाजीराजे भोसले या मराठी मूवीचा ट्रेलर अँड भाई, याच्यापेक्षा अजून काय चांगलं असू शकतं की आपल्याला मराठीमध्ये या 2025 मध्ये बॅक टू बॅक खूप हाय क्वालिटी आणि चांगल्या टॉपिकवरती मराठी चित्रपट बघायला मिळत आहेत. म्हणजे रिसेंटली आलेला दशावतार घ्या, तो मूवी अनएक्सपेक्टेड होता की 27 करोड कमवेल. त्या मूवीने 27 करोड कमवलेत आणि अजून पण तो मूवी थिएटरमध्ये आहे. किंवा त्या आधी आलेला जारण घ्या, सर्वांना माहित आहे की जारण चित्रपट किती भारी होता आणि त्यामुळे आमच्याकडे फर्स्ट टाइम थिएटर हाऊसफुल होते. आणि असं वाटतंय की यावेळेस पण पुन्हा शिवाजीराजे भोसले मूवी ही मॅजिक रिक्रिएट करेल आणि मराठी ऑडियन्सला थिएटर पर्यंत घेऊन येईल. कारण Mahesh Manjrekarांनी जो टॉपिक घेऊन महाराजांना परत आणलंय ना, त्यावर मी 100% गॅरंटी देतो की मूवी चालेल आणि मराठी ऑडियन्स थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघेल.
शिवाजी शिवाजी शहाजी शहाजी भोसले.
तर मी आकाश या चॅनलचा होस्ट आणि तुम्ही बघताय ते मराठी ऑडियन्सची ना एक कंप्लेंट असते की मराठी मूवीमध्ये कधीच हिरोला असं ग्लोरीफाय करून दाखवलं जात नाही किंवा हिरोची एक स्पेसिफिक काही चांगली एंट्री नसते किंवा त्यासाठी काही स्पेशल बीजीएम नसतं.
आपण नाही घाबरत.
तर ही गोष्ट Mahesh Manjrekarांनी लक्षात घेऊन या मूवीमध्ये केली आहे. म्हणजे महाराजांना एक प्रॉपर एंट्री असेल, एक चांगलं बीजीएम असेल आणि 100% महाराजांच्या एंट्रीला लोक थिएटरमध्ये उभं राहून मुजरा करतील किंवा टाळ्या वाजवतील. आणि तिसरी आणि जी मेन गोष्ट मी नोटीस केली ती म्हणजे Mahesh Manjrekarांनी पार्ट 1ची जी स्टोरी टेलिंग होती किंवा जो स्क्रीन प्ले होता ना, त्याला थोडंसं रिपीट करायचा ट्राय केलंय की तो मूवी किती पण वेळेस रिपीट मध्ये बघितलं तरी बोर होत नाही, कारण प्रत्येक सीन एकदम प्रॉपर आहे. सो ती मॅजिक रिक्रिएट करायचं Mahesh Manjrekarांनी परत ट्राय केलंय. कारण मी ट्रेलरमध्ये नोटीस केलं, महाराजांचा फ्लॅशबॅक मधला सुरत लुटीचा सिक्वेन्स पण त्यामध्ये आहे, जे म्हणजे फर्स्ट पार्ट मध्ये जो पोवाडा होता, जो पोवाडा आता सर्वांना लक्षात असेल, मी स्वतः रिपीट वरती खूप वेळेस ऐकतो, ज्या पोवाड्यामध्ये महाराज दिनकर भोसलेला सांगतात की माझ्यावरती पण खूप संकट आली होती, पण मी अफजल खानाला कसा हरवलं. सो तसा सिक्वेन्स इथे पण असणार आहे, कारण असं दिसतंय की फ्लॅशबॅक मध्ये महाराज सुरत लुटता आहेत आणि ही गोष्ट 100% चांगल्या प्रकारे वर्क करेल.
त्याच मुघलांचं कंबरडं ठेचून मराठ्यांनी ते हिसकावून आणलं.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे पार्ट 1 जो होता, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, तो मूवी स्पेसिफिकली फक्त मराठी माणसाच्या मुद्द्यावर फोकस करत होता. पण हा मूवी मराठी माणसाच्या मुद्द्यावर फोकस करतोय आणि सोबत सोबत हा मूवी बळीराजावरती पण फोकस करतोय. आणि मूवीचा मेन फोकस ना जे शेतकरी आत्महत्या आहे त्याच्यावरच असेल की असं काय कारण आहे की बळीराजा महाराजांच्या काळामध्ये खूप खुश होता, समृद्ध होता, बट आत्ताच्या काळामध्ये त्याच्यासोबत असं काय होतं की त्याला शेवटी आत्महत्या करायची वेळ येते. सो मूवी कदाचित या गोष्टीवरच जास्त फोकस करेल.
कोणी एकेकाळी बळीराजा म्हणायचे आम्हाला, भिकाऱ्यापेक्षा वाईट अवस्था आहे आमची.
आणि मूवीच्या बाबतीत अजून एक चांगली गोष्ट म्हणजे मूवीची कास्ट. आणि अजून एक गोष्ट जी मूवीला हिट करवण्यासाठी खूप मदत करू शकते ती म्हणजे मूवीची कास्ट. Siddharth Bodke as a Chhatrapati Shivaji Maharaj एकदम परफेक्ट वाटतोय. म्हणजे त्याच्या डोळ्यामध्ये जे अग्रेशन आहे किंवा जे ऍक्शन सिक्वेन्सेस आहेत, एकदम तो शोभून दिसतोय त्या गोष्टीमध्ये. जी चाइल्ड आर्टिस्ट आहे, जिला आता रिसेंटली नॅशनल अवॉर्ड मिळालाय, ती पण एकदम परफेक्ट ऍक्टिंग करते आणि तिचा सर्वात मोठा रोल असेल मूवीमध्ये. सो मूवीची कास्ट पण एकदम प्रॉपर आहे. Mahesh Manjrekar स्वतः पण त्यांच्या मूवीमध्ये असतातच, सो या मूवीमध्ये पण ते आहेत. सो I hope की ट्रेलर सारखा मूवी पण एकदम भारी असेल आणि मी एक्सायटेड आहे मूवीसाठी. ऍक्च्युली मध्ये न्यूज आली होती की मूवी जानेवारीमध्ये रिलीज होणार आहे 2026 ला.
किंवा मूवी थोडा पोस्टपोन झाला होता, बट मूवी आता रिलीज होणार आहे 31 ऑक्टोबरला. सो मी बघण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. जर तुम्ही पण बघण्यासाठी एक्सायटेड असाल तर तुम्हाला ट्रेलर बघून काय वाटलं मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला येतो.